आज बेत आहे एक स्पेशल स्पेशल बेत, तो म्हणजे इकडे बघा आपल्या घरीच काय बनते व्हेज बिर्याणी.
तयार व्हा प्रज्ञू, कपडे हा हे बरं. व्हेज बिर्याणी आज.
पनीर ॲड करून झाल्यानंतर दही वगैरे सगळं मस्त व्यवस्थित ॲड करून झाल्यानंतर घी पण याच्यामध्ये ॲड केलं आहे. मस्त अशी बिर्याणी तयार होईल. आता हे चांगलं शिजलं पाहिजे, त्यासाठी आहे ना. Happy दिवाळी, हॅपी दिवाळी.
happy Diwali दादा. काय म्हणताय, प्रवास लांबचा वाटला एकदम. <laughs> सगळे तयार झाले, प्रज्ञू झाले, प्रांजू झाले. ब्लॅक कलर केला नाही मॅचिंग.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे भाऊबीज. भाऊबीज निमित्त बहिणी येणार घरी. संध्याकाळची वेळ आहे. आम्ही तयारी केली दुपारपासून, वर्षाची सगळी तयारी होती, लिस्ट काढायची, काय काय आणायचं आहे. सगळ्यात पहिलं घरी पाहुणे मंडळी कोण येणार असतील आपल्याशी नातेवाईक, तर आपली तयारी असते की जेवणाचं काय करायचं, तिथपासून सुरुवात असते. सो आज आमच्या घरी काय बनवणार आहोत ते पण तुम्हाला दाखवणार आहोत. सगळ्यात पहिले इकडे बघा प्रज्ञू. प्रज्ञू सकाळपासून सारखा वाट बघतोय, कधी येणार आहे आरू, कधी येणार आहे प्रज्ञ अदू, आत्या कधी येणार, सारखा सारखा विचारतोय तो. तर फायनली त्याचा वेळ आता येणार आहे, लवकरच आता येतील. प्रांजू पण आहे. हाय प्रांजू. प्रांजू काय करते बघा, रांगोळी काढते इकडे. आणि तिने अजून मगाशी दुपारपासून सुरुवात केली, अर्धी रांगोळी दुपारी काढली होती ना, हे बघा दुपारी काढली आणि त्यातली अर्धी राहिलेली फिनिशिंग आता केली आणि इकडे पण ती काढते आता.
हा दुपारी काढलेली.
आणि या साईडला फटाके खूप फुटत आहेत. प्रज्ञूने सगळे फटाक्यांची त्याची बॅग आहे ना ती व्यवस्थित लावून ठेवले. आज वाजवायचे ना, हे बघ केवढे फटाके फुटतात तिकडे बघ दिवाळीचे, मस्त मस्त.
अरे वाव. पप्पा मी इथं फोडतो.
आता संध्याकाळी साडेसात सात वाजले की फटाके वाजवायला सुरुवात. आणि आज जेवढे काही मंडळी आहेत ते बहुतेक जण फटाके शेवटचे वाजवून घेतील. भाऊबीज संपली की नंतर उद्या
तू जास्त वाजवलं सगळं घेऊन जाईल.
अदू जास्त वाजवेल ना. हा संध्याकाळचा नजारा झाला असा मस्त एकदम. आमच्या इथून व्ह्यू दिसतो आणि फटाके फुटताना दिसतात. थोड्या टायमानंतर आहे ना आणखीन फटाके दिसतील इथून. आज बेत आहे एक स्पेशल स्पेशल बेत, तो म्हणजे इकडे बघा आपल्या घरीच काय बनते व्हेज बिर्याणी.
तयार व्हा प्रज्ञू, कपडे हा हे बरं. व्हेज बिर्याणी आज बनते.
आणि आज आहे वार गुरुवार, नाहीतर काहीतरी स्पेशल आणखीनच केलं असतं, पण हे पण स्पेशलच आहे.
हो,
हे मोठी आमची बिर्याणीसाठी मोठी कढई घेतली आम्ही, एवढी मोठी.
बरेच जण लोक आहेत ना आज.
मंडळी भरपूर येणार आहेत. आणि आणखीन कोण येणार आहे?
आमची विरावाडी ताई, भाऊजी, दादा येणार आहे.
विरारवाली ताई, भाऊजी येणार आहेत, साडू व्हेज बिर्याणीसाठी. ह्याच्यामध्ये मटार, फ्लॉवर, काय काय घातलं त्यामध्ये अजून फरसबी आहे, गाजर आहे, सगळी भाजी आतमध्ये बऱ्यापैकी भाजी घातले.
फरसबी आहे, गाजर आहे, वाटाणे आहे, सगळ्या भाज्या आहेत.
आणि कांदा मिरची फोडणी चालू आहे.
कांदा टमाटोची फोडणी,
आणि या साईडला असं पनीर आणलं आहे, तर हा पनीर पण लागणार आहे आपल्याला.
हम्म, पनीर.
पनीर ॲड करून झाल्यानंतर दही वगैरे सगळं मस्त व्यवस्थित ॲड करून झाल्यानंतर घी पण याच्यामध्ये ॲड केलं आहे. मस्त अशी बिर्याणी तयार होईल. आता हे चांगलं शिजलं पाहिजे, त्यासाठी आहे ना आपण झाकण मारून ठेवूया. मस्त भाज्या वगैरे शिजल्यानंतर आहे ना लेरिंग करायला घेतो आहे, काढून घेतो याच्यामध्ये. किती दोन लेरिंगमध्ये होऊन जाईल ना, दोनच लेरिंग करूया, खूप मोठी कढई आहे ना.
हो,
आता राईस ॲड करूया, पुदिना ॲड करतोय त्याच्यामध्ये,
कोथिंबीर.
कोथिंबीर.
कोथिंबीर, फूड कलर ॲड करतोय.
सिंपल आणि बेस्ट छान होते.
छान होते.
हम्म.
इकडे आता घी ॲड करतोय. हे बघा मस्त व्हेज बिर्याणी पण छान बनते. आम्ही अगोदर खूप वेळा बिर्याणी केलेली आहेत.
आवडतात आमच्या सगळ्या मंडळींना. भाजी पण एकदम पण कमी नाही पडली पाहिजे, नाहीतर मग काय बिर्याणीला मजा राहत नाही. आपली लेअरिंग कंप्लीट झालेली आहे. वरती फायनली ॲड करते दम देण्यासाठी हा मोठा असा थोडा वजनदार झाकण. हे चांगल्या याच्या परफेक्ट ह्या साईजचंच आम्ही घेतलेला. अर्धा तासाने ओपन करूया.
अर्धा तास ठेवावं लागेल.
अर्धा तास ठेवा म्हणजे बरोबर दम बसेल, भाजीचा फ्लेवर आतमध्ये ॲड होईल आणि भात जो आहे कच्चा थोडा तो शिजेल पण. एकदम परफेक्ट कंप्लीट आपली अशी ही व्हेज बिर्याणी तयार होईल.
हॅपी दिवाळी ताई, हॅपी दिवाळी अधुडी. हा बघ काय म्हणता, कशात? हा हो हो, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. कुठे कुठे जातोय?
हा. काय म्हणताय? सगळे लेट झालं सगळ्यांना. आत्याच कुठे आहे मग दुसरी मोठी?
भेटला तरी मला.
येत आहेत ना. हा बघ. ए अदू, फटाके किती वाजवल्यास रे? सगळे तयार झाले, प्रज्ञू झाले, प्रांजू झाले. हा, ब्लॅक कलर केला नाही मॅचिंग.
इकडे आमचे भाऊजी पण आलेत, पण निधीला नाही आणले त्याने. बाबू आलाय. आता हळूहळू सगळे जमा होत आहेत मंडळी आमची. चला पटापट तयार होतो. रेडी झालास ना? रेडी झालाय. तू रेडी झालीस? रेडी हो, रेडी हो पटापट.
जेवण झालं मग टेन्शन नाही, म्हणजे म्हणजे तयार व्हायला मग थोडं बरं वाटेल.
जेवण झालं मग बरं झालंय. हा आता वर्षा पण मेकअप बिकअप करणार आहे वाटत.
म्हणजे कसं मग मेकअप नाही, नॉर्मल आपला काही जास्त नसतं.
रेडी, हा रेडी होते.
आरू कसं वाटतंय? मस्त वाटतं. प्रज्ञ तर एकदम खुश झालाय, सगळे भावंड भेटलेत एकत्र.
या साईडला इकडे वर्षा रेडी झालेली आहे.
हो, साडी घातली ज्या घेतलेला.
हे बघा, ही साडी आपण घेतलेली मागे दाखवलेली तुम्हाला.
हो, तयार झाले, छान साडी पण कम्फर्टेबल वाटते अशी.
रेडी झालेले, मस्त वाटते. कमेंट करून सांगा वर्षा कशी दिसते त्याबद्दल. हा,
अशी जरी की थोडी हे कडक असली तरी पण त्याच्यामध्ये जो लुक पारंपरिक वाटतं, छान वाटतं.
पारंपरिक साड्यांचा लुकच भारी असतो. हॅपी दिवाळी. काय तू आलीस ना, गायब झालीस ती.
किती पाठी राहिले, कुठे राहिलेली?
हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी. हे बघा, एक आलेली पाटी.
हा.
अरे आरू तू पाटी राहिली होतीस.
आज सगळी फॅमिली बघायला भेटते तुम्हाला, म्हणजे बरेच दिवस.
सगळे एकत्र आलेत आणि मेन म्हणजे आणखीन याची जी विराची ताई आहे ती पण येणार आहे इकडे.
हा, ती पण येते, भाऊ भाऊजी येते, त्यांची दोन मुलं असणार आहेत.
सगळे एकत्र म्हणजे आमचे सगळे एकत्र
सगळं असं खरं. आणि सणासुदीला अशी जेव्हा घरी माणसं येतात ना, तो आनंद वेगळाच असतो आणि तरच वाटतं काहीतरी सण आहे म्हणून.
भारीच वाटतं एकदम. हा
रुद्र आला. हाय ऋतू, कशी आहेस? हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी भाऊजी. हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी बाया. ए हॅपी दिवाळी. काय म्हणताय, प्रवास लांबचा वाटला एकदम?
काय मग लय लांब आला प्रवास, भावाला
हो ना, लय लांबचा प्रवास करून आलेत.
अरे रुद्र, ए रुद्र, हा बघा खलाशी बॉय.
आमची सगळी फॅमिली मंडळी आता एकत्र जमा झालेले आहेत. फ्रेश होतील. विरारवरून निघाले ते संध्याकाळी आता पोचले. पावणे पाचची ट्रेन आहे ती सुटली, खूप गर्दी होती, मग वाया वाया तर नाही लागलं, दादर असं वाया वाया. आता तयारी सुरू झाली
आता पुढे येतोय.
भाऊबीजेची. सगळ्यात पहिला यांची सुरुवात करायची प्रज्ञू, अदू आणि आरू.
हा
प्रांजू बघा इकडे, प्रांजूशी पूर्ण रक्षाबंधनला पण तिघे तिघे भाऊ खास करून प्रांजूला भेटायला जातात पनवेलला.
तू पण बरं बेबीला, तू पण बरं बेबीला.
बेला बरं हां, मिठाई भरवायची.
कशी आहे बधू? मस्त.
मस्त आहे <laughs> मस्त आहे, विचारते प्रांजू, मस्त आहे. पदू पाया पड.
जे जे कर, जे जे कर. हा कर.
<laughs> इकडे अदूची आणि प्रांजूची झालेली आहे. आरू, अदू आणि पदू यांची लाडाची बहीण आहे प्रांजू. आता सगळे मोठे होत आहेत एक एक वर्षाने. दरवर्षी तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये प्रज्ञू किती लहान होता, अदू किती
हे बघ, काढलं पण.
हा हो वर्षानुवर्ष.
लहान होता, आरू किती लहान होता. भाऊबीजेचे रक्षाबंधनचे व्हिडिओ तुम्ही खूप सारे बघितले असणार अगोदर पण, तर तुम्हाला ते बदल दिसत असतील कसे मुलं मोठी होतात ना.
हा आणि ते एक सणानिमित्त जे सगळे येतात ना ती मजा असते.
हा, मजा वेगळी असते.
मला हवाय.
हे झाला तुमचा?
ते बघतो बघ, असू दे असू दे.
आरूला बरोबर शिकवलेलं आहे पाया पडायचं लगेच.
तू पण पाया पड, तू पण पाया पड त्याच्या, तू पण पड.
हा,
हा गुड, व्हेरी गुड. ए थांब, फोटो काढा दोघांचा.
तुम्ही पडलात की नाही पाया बेबीच्या? हा, तू पडला? तू नाही पडला? इकडे बाकी सगळे आमचे मेंबर्स. हाय, हॅलो, हॅपी दिवाळी सगळ्यांना.
ए ह्या ह्या वर्षी मेन काय माहिती माहिती आहे का, ह्या वर्षी म्हणजे दादा पण आहे आमच्यासोबत, म्हणजे कधी कधी पाठी पुढे होत असतो.
काय? हा बरोबर. कपड्यांची लगेच चेकिंग सुरू झाले. ट्रायल रूम मध्ये जायचं का आता? अच्छा, आत्याकडून मग पदूला गिफ्ट आलाय.
आत्याकडून से thank you.
Thank you.
या पण
प्रज्ञू किती मिळाले तुला गिफ्ट?
दोन तीन तीन आहेत.
तीन मिळाली. हा कुठे दिला?
मजा असते लहान मुलांची तर फुल धमाल.
भारी कलर आहे.
बघा ह्याचा इरमाल काय चालूच असतात आणि हा स्वतःच करत असतो जास्त. किल्लारी बॉय. उद्या कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं उद्याला?
लेटर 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 लेटर.
हा, लेटर? हा लेटर काय माहिती लेटर काय ते, उद्याला माहिती पडेल लेटर काय ते. मस्त आहे, लाईट कलर छान वाटते. प्रांजूला कपड्यांची गरजच नाही, डायरेक्ट गिफ्टच तिला खूप मिळतात.
भारी आहे गे फ्रॉक.
एक नंबर. हा कोणी घेतला? अरुणे.
आत्याने. हा
वा वा वा, एक नंबर. कलर सगळे एकदम भारी भारी कलर आहेत.
कलर एक नंबर आहे.
आवडलं ना? चॉईस पण भारी असते त्यांची एकदम. आता इकडे वर्षा सुरू केले आरती ओवाळायला. बाबू पण बसलाय. हा बाबू पप्पांचं काही पाठ सोडत नाही.
हम्म.
आल्यापासून शांत आहे तो, कुठेच नाही हालचाल केली त्याने. चला, वर्षाचं झालंय भाऊबीज.
भाऊ
आणि हे गिफ्ट कोणाकडून?
दादाकडून
भाऊकडून बहिणीला आणि बहिणीकडून भावाला.
आणि माझ्याकडून.
छान झाला.
हो ना, पहिल्यांदा खरं बायाला पहिल्यांदा आले.
इकडे आता नि नितिकाताई, हा मला वाटतं भाऊजी तुम्ही तिकडेच असत ना,
हा,
हो, तिकडे जाऊया.
विरारला जायचे, पण यावेळेस इकडेच सगळे भेटले आम्ही.
हे सख्खे भाऊ बहीण आम्ही.
हा, हे सख्खे भाऊ बहीण आणि
हा
चुलत असतं, भेदभाव केलेलाच नाही.
हा असं काय नाही, एकत्र सगळे पण.
नाही पण एखाद्याला अशी ओळख करून द्यायची असेल तर हा हा पण आम्ही असं कधीच नाही, कारण लहानापासून
हा, बऱ्याच जणांना हा विचारत असतात, तर त्यांच्यासाठी
आणि विचारच केले
एकत्रच.
एकत्र राहिले ना,
नाही,
हा, बरोबर
त्याच्यामुळे.
अजून पण विचार केले नाही.
बरोबर. तुम्ही बऱ्याच जणांनी अगोदर व्हिडिओ बघितला असेल, ताईंच्या साडूंच्या घरी गेलेलो आम्ही. हा फोटो काढूया. अरे वा वा वा, एक नंबर, मस्त आहे बघा.
भारी.
चला, एक जण फोटोग्राफर आहे आणि एक जण व्हिडिओग्राफर आहे.
मी पाठवते पाठवते.
यांचं कसं उलट आहे, आपल्याकडे तीन भाऊ आणि एक बहीण, आणि इथे एक भाऊ आणि तीन बहिणी.
बरोबर. हो, एक भाऊ आणि तीन बहिणी आहेत.
या
जरा सांगेल घरी गेल्यावर.
गिफ्ट नंतर बघायचं काय कसं काय ते. चला, या आठवणी असतात सगळ्या दरवर्षीच्या आपण दर हा ना, दरवर्षीच्या आठवणी आहेत.
दरवर्षीच्या आठवण, वडाळ्यापासून पण त्या आठवणी आहेत.
चला, आता सगळ्यांचं झालंय, आता कोणाचं राहिलंय? आता आपलं राहिलंय.
कुठे गेली ऋतू?
काय कर रुद्रा, असं कर, तू जास्त नाही खात गोड का?
नाही नाही, खाणार नाही.
शांत आहे एकदम तो, स्टॅच्यू. <laughs> रुद्र, तू एवढा टाईट का झालाय? <laughs> आता ऋतू, तो तिकडे भाऊजींचा मुलगा आहे देवांश, आणि हा रुद्र साडूंचा.
देवांचं पण नसेल होत ना. ताई आता मोठ्या ताई ओवाळणी करतायत भाऊंची ना यांची.
दे ना the king Kong. दाखवून ठेव.
फोटो काढते. हा,
ए पोरांनो साईडला व्हा.
गिफ्ट आलाय.
फोटो काढा. <laughs> सांगायला लागतं त्यांना. कसं वाटतं बाया तुला? चांगलं वाटतंय. छान वाटतं. छान वाटतंय. हा. कारण पहिल्यांदाच आली ती अशी भाऊबीजीला, म्हणजे असं कधी नाही येत त्यांच्याकडं. दादा कसा दुसऱ्या दिवशी नाही तर कधीतरी येतो, मध्येच येतो ना. पण ह्या वर्षी सगळी एकत्र भेटले, छान वाटते. ह्या कलरच्या साड्या घेतल्यात ताईना दोघींना. उभा काढलास की आडवा?
गिफ्टची देवाणघेवाण चालूच असते,
दरवर्षीच आहे.
पण जास्त करून गिफ्ट मध्ये कपडेच असतात आणि कपडे चांगले वाटतात ना आपण ते.
हो, कपडे देतात चांगले वाटतात. आजकाल कपड्यांचंच आहे ना जास्त.
हो, सर्वांकडे
खोल ना, खोल ना, खोल ना.
हा.
आशीर्वाद. चला, सगळं आता आमचं भाऊबीज ओवाळणी झाले, मग सगळ्यांचंच होईल ना, आम्हीच लास्टला होतो ना. फोटो काढा फोटो, सगळ्यांचे स्टेटसला असणार आज.
इकडे बघा, इकडे बघा.
कसा पण असलं तरी प्रेमाने घ्यायचं असतं. छान आहे कलर. हा तू घेतलास ना, पिंकिश कलर आहे, मस्त आहे, चांगला आहे.
छान होता. हा हा पण छान आहे. हा
कॉटन आहे बघा, चांगला वाटतं. ते आमची बच्चे कंपनी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमधून दिसत असतील. पुढच्या एक दोन वर्षानंतर हे सगळे मोठे होणार आहेत. आता अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये किती छोटे छोटे होते. प्रज्ञू इकडे बघा, प्रांजू आहे इकडे, इकडे आरू आहे, इकडे पदू आहे. मोठा झाल्यावरती बघ कसं दिसतो. चेंजेस होतात ना, बदल होतात प्रत्येकामध्ये. हा बघा इकडे देवांश, देवांश तर डायरेक्ट राग देते आम्हाला. <laughs> इकडे भूमी आहे, इकडे अदुडी, इकडे हा रुदुडी आणि ऋतू.
भूमी, रुद्र आणि ऋतू बघा केवढी मोठी झाली आता.
ऋतू केवढी मोठी झाली बघा.
हा मग
ऋतू आम्ही रिसॉर्टला वगैरे गेलो तेव्हा दिवाळीच्या सुट्टीतच ते आलेली ना, वस्तीला आलेली, रिसॉर्ट रिसॉर्टला गेलो.
आलेली. हा विसावा रिसॉर्टला वगैरे.
जुना व्हिडिओ आहे तो खूप. हम्म, चला सगळ्यांचे फोटो काढतोय आम्ही. मगापासून पंधरा मिनिटं फोटोज काढतोय.
इकडे आता चिल्लर पार्टी जेवायला बसलेत. बिर्याणी केले त्यांच्यासाठी. कोशिंबीर आणते, पप्पा बनवत आहेत. ए पोटभर जेवा पोरीनं. हा आणि ही पुष्प बाकीची या मम्म्या भरवत आहेत त्यांच्या. हा आरू पण जेवते, प्रज्ञूला पण मी भरवते, दादाला पण देते. म्हणजे भावाजी काही इकडेच राहणार, दादाला जायचं इकडे. आणि बाबू रुद्र
इकडे मस्त अशी कोशिंबीर रेडी केली, चाट मसाला घालून, दही घालून पद्धतशीर. सगळेजण जेवायला बसतात. मुलं पहिली बराच जेवायला बसलेत. इकडे आपली बिर्याणी एकदम मस्त परफेक्टली झालेली आहे रेडी. आणि मुलं बसलेत, त्यांना आवडले पण. अर्धे छोटे छोटे मेंबर आहेत ते जेवून घेत आहेत. आवडलं का तो? आवडलं ना?
हे आवडले बिर्याणी ना?
राजू कसं आहे?
मी पण आता हे वस्तू काय करू, मी भाजी करणार होती, चपाती पण करणार होती, तरी सुद्धा आवडली.
आवडले ना? छान झाले. चला पोटभर खा, तुम्ही परत घ्यायचा. अरे तिथे जा.
अरे हे बघ, ह्याच्यातलं हे घे.
हा सगळे आमची चिल्लर पार्टी बसली जेवायला आता. नंतर आम्ही बसणार, म्हणजे नंतर बेडरूममध्ये खेळत बसतील. त्या टायमाला मेंबर जास्त आहेत.
हो
चला आता आम्ही बसतोय जेवायला. सगळं मिक्स करा व्यवस्थित सगळं. या जेवायला. व्हेज बिर्याणी, व्हेज पनीर बिर्याणी व्यवस्थित झालं ना? तुम्हाला टेस्ट सांगतो मी कशी झाली ते. आता छान झालं, छान ना?
भाऊ सांगा कशी झाले.
पोरांनी पण दोन दोन वेळा.
परफेक्ट झालं टेस्ट वगैरे. या आम्ही सगळे जेवतो आता या जेवायला. आम्ही आलो ग्राउंडला. या आजच्या दिवशी बहुतेक राहिलेले फटाके सगळे संपवायचे ते.
आम्ही बर्थडे बबल फोडून पण टाकला.
हा कधी आरून एकदम कडक आणलेत बा.
बर्थडे बबल आता मग
मग आपटी बार व्हिडिओचा आवाज कडक आहे रे, बापरे. तू लांब फेक, लांब फेक. सगळे आम्ही आलो खाली आता.
अरे त्याला कुठे भेटणार आहे तो? ए साईड लाव. एकत्र पाच बॉम्ब पाऊस लावलेत. वा वा वा, मस्त लागले. पाच एका टायमाला, पाच काय सहा, पाच जमीन चक्र लागले. गेला गेला,
हे करून ठेवा.
हाय हाय हाय.
पेटला पेटला.
जर- हे मला दाखवा.
नागाची गोळी,
लाव दुसरं लाव. संपले, चारच आहे.
काय लावतोय?
साप आहे, साप आहे, साप आहे.
साप आले.
हे काय साप आहे. दिवाळीला आमची बघायची राहिली होती बहिणींचं गिफ्ट द्यायचं,
Wow, thank you thank you so much.
अच्छा,
आता मग
तुमचं चॉईस भारीच असतो ताईंचा, मला आवडतं. वाव, साडी काय भारी आहे रे, एक नंबर सॉफ्ट आहे.
काय म्हटलं वहिनी म्हटलेलं की सिम्पल वाला घ्या, सिम्पल मध्ये घ्या म्हणून मी हे केलं.
नाही मला आवडतात खरंच अशा साड्या.
आता मी फटाके वाजवून आल्यानंतर घरी आत्ता सरप्राईज दिला.
छान आहे, मस्त आहे. तुमच्याकडे देणार आहे ब्लाऊज शिवायला.
कोण पण असं सावळा असो काय गोर असो.
काय कुठला पण असो, मला लय आवडतं असं कलर, मस्त आहे. आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट मध्ये आहे, छान आहे वा.
हा.
कुठला कलर आहे?
हा बघ, पिंक कलर आहे, मस्त वाटतं.
अच्छा.
गुड मॉर्निंग मंडळी. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे भाऊबीजेच्या निमित्ताने सगळी मंडळी आमची घरी, बहीण, सगळे साडू, त्यानंतर आमचे भाऊजी वगैरे सगळे त्यांची मुलं एकत्र जमा झालं, त्याचा हा व्हिडिओ आहे. बऱ्याच जणांना हा व्हिडिओची आतुरता असते की दादाच्या घरचा भाऊबीज आम्हाला बघायला मिळेल. तुम्ही सगळेजण आपल्या व्हिडिओला प्रेम देता त्याबद्दल thank you so much. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येत राहू. बघूया आता मुलं सध्या इकडे आलीत तर काहीतरी एखादा प्लॅन पण करू नक्की. आणि सुट्टी आहे मुलांना, छान वाटलं. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, तुमची प्रतिक्रिया एक जरूर कळवा आणि असंच छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत राहू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye, take care.